नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मिशोवरनं पहा केवढी खरेदी झालेली आहे माझी. तीन हे आलेले आहेत माझे, मला पार्सल रिसीव्ह झालेले आहेत. आणि मिशोवरनं जेव्हा सुपर धमाका लागला होता, ऐंशी टक्के डिस्काउंट साधारणतः होता, सत्तर पन्नास इतकं डिस्काउंट होतं, त्या टायमाला मी हे खरेदी केलेली आहे. तर तुम्हाला आज तेच मी काय काय घेतलेलं आहे किंवा किती मला कितीने पडले हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सगळे पीस आता ओपन करून बघते. तर त्यामधला हा जो एक आहे हा दुपट्टा, पायजमा आणि ड्रेस असा सेट आहे. तर तो आपण ओपन करून घेऊया. आणि जेव्हा सेल चालू असतो ना तेव्हा खरंच खूप छान किमतीने हे मिळतात, कारण की जर का आपण इतर वेळेला घेतल्या ना तर थोडंसं त्याची किंमत जास्त लागू शकते. हे पहा, मस्त असं ब्लॅक कलरचा आहे आणि मला ब्लॅक कलर खूप आवडतो स्वतःला. तर इथे पहा मस्त अशी इथे वर्क केलेला आहे, जरदोसी वर्कमध्ये साधारणतः आहे. आणि हा पहा सुंदर असा ड्रेस आलेला आहे, खूप कलर छान आहे, जसं दाखवलं होतं तसंच्या तसं आलेलं आहे. आणि कापड सुद्धा खूप छान आहे, रेऑनमध्ये कापड आहे ह्याचा, उमन रेऑन म्हणून असं स्टाईलमध्ये ह्याचं कापड आहे. आणि हा जो आहे हा पूर्ण तुम्हाला सेटमध्ये मिळून जाणार आहे, कारण की ह्याचा सेट जो आहे तो म्हणजे पायजमा पण आहे त्याच्याबरोबर, त्याचप्रमाणे म्हणजे हा कुर्ता, त्याचप्रमाणे इथे ब्लॅक कलरचा पायजमा आहे, छान अशी पॅन्ट आहे, म्हणजे हे पहा मस्त अशी पॅन्ट पण आहे. आणि इथे आहे दुपट्टा. तर ह्याची किंमत अगदी स्वस्त आहे. तर ह्याची किंमत आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. हा गोल्डमध्ये आहे, म्हणजे गोल्डमध्ये म्हणजे जे कपडे खूप छान असतात त्यामध्ये जो मिशो देतो तो गोल्ड कापडमध्ये हा जातो, म्हणजे याची व्हरायटीज खूप छान आहे आणि बऱ्याच जणांनी हे केलेले आहेत. कारण हा मी सुद्धा घेताना रिव्ह्ज घे बघूनच घेते, त्यामुळे तुम्ही सुद्धा एखादी खरेदी करायची असेल तर ते नक्की रिव्ह्ज बघूनच घ्या. आणि जेव्हा जास्त धमाका चालू असतो ना ऑफर, धमाका ऑफर, तेव्हा जेव्हा आपण मिशोवरनं खरेदी करतो तेव्हा खूप छान असं हे आपल्याला मिळतं कपडे. तर हा अशा पद्धतीने दुपट्टा, त्याच्याप्रमाणे कुर्ता आणि पॅन्ट सेट आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला फक्त. पार्सल जो रिसीव्ह झालाय ती आहे माझी साडी. तर ही साडी पण आपण ओपन करून घेऊया.
पहा, खूप छान इंडिगो कलरमध्ये आलेली आहे. ही ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी आहे. इंडिगो कलरमध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि अगदी कॉटन आहे. प्युअर कॉटन जो असतो तो कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे, नेसल्यानंतर खूप छान वाटेल. तर ही साडी तुम्हाला खरेदी जर करायची असेल ह्याची सुद्धा तुम्हाला ही पाचशे सोळा रुपयाला मला ही साडी कॉटनची मिळालेली आहे. मला ह्याला सुद्धा मी दहाच्या दहा पॉईंट म्हणजे देणार आहे, कारण की इतकं छान कापड आहे आणि ह्या गरमीसाठी खूप सुंदर असं आहे. तर अशा पद्धतीचा हा इंडिगो कलरमध्ये ट्रेंडिंगमध्ये असणारी ही साडी आहे. ही पण गोल्डमध्ये आहे, म्हणजे जे गोल्ड पॅटर्नमध्ये, जे गोल्डमध्ये जे चालणारे आणि जास्तीत जास्त यूज मिळणारे कापडे असतात त्याच्यामध्ये ही जाते. तर तुम्हाला जर आवडली तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने खरी खरेदी करू शकता. ह्याच्यामध्ये व्हरायटीज डिझाईन व्हरायटीज नाही डिझाईन खूप छान छान आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्यासुद्धा डिझाईन म्हणजे इंडिगो कलर प्लस त्याच्यामध्ये डिझाईन जे आहेत, ह्याचा इथे माझ्या ह्याच्याला फ्लॉवर्स आहेत, तर बाकी ह्याच्याला वेगळ्या कुईरी येतात किंवा काय, तर ती ती सुद्धा खरेदी करू शकता. आणि ह्याचं जर ब्लाऊज पाहायचं झालं तर इथे पदराला जो अशा पद्धतीचं हे लाईन फ्लॉवर पानांचं हे दिलेलं आहे. आणि याचा जो ब्लाऊज आहे तो पाहूया कसा आहे. ह्याचा ब्लाऊज जो आहे तो अशा पद्धतीच्या फ्लॉवर्समध्ये दिलेला आहे. तुम्ही हा सुद्धा शिवू शकता, ह्याच्याने सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. किंवा तुम्ही ह्यामध्ये व्हाईट कलरचा वेअर सुद्धा केलात फॅन्सीमध्ये तरी खूप ही साडी ऑफर्समध्येच मी मागवली होती. तर ही आत्ताची किंमत पाचशे सोळा आहे. जेव्हा ऑफर्स होती तेव्हा ही साडी मला चारशे ऐंशी रुपयाला पडलेली आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा पार्सल झालेला आहे. आता मी एक अजून एक मला जो पार्सल रिसीव्ह झाला होता तो आहे ब्लॅक कलरमध्येच आहे. खूप सुंदर आले डिझाईनमध्ये. जसे मी मागवले तसे तिन्ही जे माझे पार्सल मिळालेले आहेत ते जसे मागवले होते जसे पाहिले होते तसेच आलेले. तर हा आहे छान असा टॉप आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे आणि प्रिंट पण खूप सुंदर आहे. तर हा आहे फक्त आणि फक्त आपल्याला दोनशे अठ्ठावीस रुपयाला मला हा पडलेला आहे. आणि ह्याची जी कॉटन प्रिंटमध्ये आहे टॉप टॉप हा, आणि ह्याच्यामध्ये साईजसुद्धा खूप अवेलेबल होत्या. ही माझ्या साईजमध्ये आहे. ह्याला पाहिजे इथे असे छान अशा चुन्या चुन्यांमध्ये आहे. तुम्ही जीन्समध्ये खूप छान असे वेअर करू शकता. आणि ह्याचे स्लीव्स आहेत ते फुल एकदम आहेत. तर अशा प्रकारचं कॉटनचं म्हणजे गरमीमध्ये तुम्ही कसेही वापरू शकणारे असे, आणि कापडसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे. तर ह्याची किंमत फक्त दोनशे अठ्ठावीस रुपये आहे. तुम्ही ऑफर्समध्ये मागवल्यानंतर खूप स्वस्त मिळतं. तर तुम्हाला मस्त असं टॉप आहे हा, आणि सुंदर असा ब्लॅक कलरमध्ये आलेला आहे आणि ह्याला जो आहे तो वी गळ्यामध्येच आहे. ह्याचे स्लीव्स आहेत ते खूप लॉंग आहेत, म्हणजे फुल स्लीव्स मध्ये आहेत. तुम्ही हे तुम साईज प्रमाणे तुम्ही ह्याची जर स्टिचिंग केली तर खूप सुंदर बसू शकतो. तर हा पहा, इथे प्रिंट सुद्धा खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने हा कुर्ता आहे. हा पहा, मस्त असा ड्रेस टॉप आलेला आहे, म्हणजेच कुर्ता सेट आहे पूर्ण. इथे छान असं चौकोनमध्ये हे दिलेलं आहे आणि इथे प्रिंट पण ह्याचे जे आहे वर्क केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्याचे हा स्लीव्स आहेत ते सुद्धा फुलमध्ये पूर्ण फुलमध्येच आहेत. हे पहा, असे आहे फुलमध्येच आणि कलर सुद्धा खूप कॉम्बिनेशन खूप छान आहे. त्याचप्रमाणे हा दुपट्टा पण सुंदर असा आलेला आहे. प्रिंट तर एकदम सुंदर आहे ह्याची आणि ब्लॅक कलरमध्ये ही पॅन्ट आपल्याला मिळते. आणि ही जी इंडिगो कलरची साडी आहे ती एकदम मस्त अशी सॉफ्ट ह्याच्यामध्ये आहे आणि ह्याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हे पहा, मस्त अशी साडी पण आहे. साडीचं कलर तर एक नंबर, सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही साडी आहे. आणि हे पहा, मस्त अशी साडी, पदर सुद्धा खूप सुंदर आहे. मला कशी वाटली आजचे माझी जी मिशोवरनं मागितलेली शॉपिंग आहे किंवा मिळालेले मला जे पार्सल रिसीव्ह झालेले पार्सल आहेत ते कसे वाटले? आवडले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉन दाबा आणि एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ नक्की पाहत राहा. फॅमिली ब्लॉ ब्लॉगिंग असते, फेस्टिवल ब्लॉगिंग असते, त्याच्यानंतर सगळं फेस्टिवलचे, सगळ्या फॅमिली कार्यक्रमामधले आणि मिशोवरनं येणारे प्रोडक्ट किंवा बाकीचे मी खरेदी करते त्याचे प्रोडक्टचे सगळं तुम्हाला माहिती मी देत असते. जर ती आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.